बे बेरीज म्हणजे आपल्याकडे वस्तू असली तर अं, आपले दुसरे वस्तू घ्यायचे आणि मिसळायचे. आपले वस्तू वस्तू द आपल्या पहिले जी वस्तू होते त्याच्यामध्ये वस्तू मिसळायची. तिथं अं, बेरीज. वस्तू आपल्याकडे वस्तू असले तर अं, आपल्या मित्राकडे किंवा साईडला ठेवायचे. वस्तू वेगळे असले तर, नुसतं मित्राचे असले तर द्यायचे. आपल्याकडे किती होते? अं, वीस होते. आपल्याकडे वीस होते, त्याच्यामध्ये पाच दिले. आपल्याकडे किती राहिले? अं, पंधरा. ह्या असे म्हणतात वे- वजाबाकी. गुणाकार म्हणजे की गट असते तर टेबल. गुणाकार म्हणजे की गट असते. पाचचा टेबल वीस पर्यंत, पाचचा टेबल दहा पर्यंत म्हणायचं असलं तर पाच दहा दहा घ्यावा लागला असतं, पण तसं नाही नसते करायचं. अं, गट केला, गटमध्ये अं, शे स- सगळ्या शाळा किती? अं, वीस वीस. आणि एक पोरगं आलं ते त्याला म्हणते, त्याला वाटतं की अं, कोणते कोणते ते हे ना शेळीनं टेबल म्हणते, ते ना टेबल म्हणूया त्याच्यावरून, म्हणजे की टेबल म्हणायचं. असलं गट गट करायचं नाही, टेबल म्हणजे म्हणजे की टू फोर वनचा फाईव्ह वनचा फाईव्ह, फाईव्ह टूचा टेन, फाईव्ह थ्रीचा फिफ्टी, फाईव्ह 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 फोरचा ट्वेंटी. की आपल्या पाडे पाठ असायला पाहिजे.